नमस्कार. सांज संध्याच्या या सदरामध्ये पूजा भडांगे यांच्या कवितेसह गर्द श्रावणाचे ऊन तुझ्या दारात जाईल, जीवा भावाचा पाऊस दृष्ट काढाया येईल. पहाटेच्या उजेडात तुला धाडीन सांगावा, माझ्या पदरात टाक चार सरींचा जोगवा. असा पाऊस कोरडा माझ्या डोळ्यात माईना, असा पाऊस कोरडा माझ्या डोळ्यात माईना, थेंब मागून थकला गाणं आषाढ गाईना. तुझ्या झडीचं अंगण, तुझं झडीचं अंगण, खुळ लागलेली माती, शेत शिवारी झिम्मड मेघ भरलेल्या राती. तुझ्या आभाळी विजेचा ताल चुकणार नाही, तुझ्या आभाळी विजेचा ताल चुकणार नाही, माझ्या मातीच्या मनात ऊन करी लाही लाही. तुला द्यावया माझ्या हाती उन्हाळ्याचे फुल, तुला द्यावया माझ्या हाती उन्हाळ्याचे फुल, एका हंगामापुरता माझा पाऊस होशील. एका शपथेवरती तुला डोळ्यात जपेन, एका शपथेवरती तुला डोळ्यात जपेन, तुझ्या नावाची नवाळी गोष्ट फुलांना सांगेन. एका मालन व्यथेची हाक गोठली झाडात, काड अशी समजूत तुझा फिरवून हात. कुण्या दुःखात एकाकी गेले आकाश भरून, नभ व्याकुळ प्रार्थना कुणी ऐकली दुरून, नभ व्याकुळ प्रार्थना कुणी ऐकली दुरून. धन्यवाद.